श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तुमच्याजवळ असे नाते आणि असे काही संबंध असतात जे तुम्ही कित्येकदा तुमच्या मनापासून स्वीकार देखील करत नाही, पण ते तुमचे काही मागील जन्मातील कर्म समजून तुम्हाला या जन्मात स्वीकार करावे लागतात. कधीकधी तुमच्या जीवापेक्षाही ते तुम्हाला जड जाऊ लागतात, पण तरी देखील ते तुम्हाला तुमच्यासोबत बांधून ठेवावे लागतात, कारण ती एक ईश्वरी योजना आहे. त्यामुळे तुम्हाला ते कठीणही काही सहन करावे लागते. पण हे सर्व काही कायमचेच त्रास तुम्हाला मिळतील असे नाही. कधीकधी त्या गोष्टींचा काळ समाप्त झाला की ती लोक जी तुम्हाला त्रासदायक ठरत आहेत, जी तुम्हाला मानसिक ताणतणाव देत आहेत, ती सर्व काही वेळ आल्यावर तुमच्या जवळून दूर करण्यात येणार आहेत. जेव्हा तुम्ही पूर्ण विश्वासाने देवाकडे काही मागत असता, ती प्रार्थना करत असता, कारण तुम्हाला असलेले त्रास तुम्हाला ती प्रार्थना करण्यासाठी प्रवृत्त करते, तेव्हा लक्षात घ्या की देवाचे लक्ष तुमच्या प्रत्येक कृतीवर आहे. तुम्हाला कुठल्या ठिकाणी त्रास होत आहे हे देखील देव जाणतात आणि त्यातून तुम्हाला मार्ग शोधून देण्याचा प्रयत्न देखील देवच तुमच्याकडून करवून घेतात. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तू ज्या काही काळजीत आहेस, ज्या काही समस्येत आहेस, ती समस्या लवकरच दूर करणारे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहेत. तुमच्या मनातील समस्यांचे निराकरण करणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला माझा आशीर्वाद ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुमच्या मनातील ते सर्व काही क्लेश, दुःख हरण करणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहेत. तुमच्या चिंता, व्यथा आणि काळजी मला सोपवून तुम्ही निश्चिंत असावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. जर तुम्ही माझे हे पवित्र बोल ऐकत असाल तर मी तुम्हाला आज्ञा देऊ इच्छितो की जेव्हा जेव्हा तुम्ही मनपूर्वक श्रद्धेने अंतःकरणापासून मला हाका माराल तेव्हा तेव्हा माझे अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाहीत. अगदी छोट्या गोष्टींपासून ते मोठ्या खूप काही चमत्कारांपर्यंत तुमच्या जीवनात ते परिवर्तन घडू लागेल. तुम्हाला ते प्रत्यक्षात जाणवू लागेल. ज्या काही तुमच्या इच्छा आहेत, अपेक्षा आहेत आणि तुम्हाला मिळणारा मान सन्मान आहे तो तुम्हाला प्राप्त करायचा आहे. खूप काही लोकांनी तुम्हाला खाली दाखवण्याचा काही कारणांमुळे प्रयत्न केला आहे, पण आता काही काळात ते तुम्हाला तसे करण्यात यशस्वी ठरणार नाहीत. तुम्हाला ते खूप काही भेद आणि खूप काही असे खाली पाहू शकणार नाहीत, कारण तुमची बाजू प्रत्यक्ष देव भगवंत राखत आहे. याचा अनुभव तुम्ही आता लवकरच करणार आहात. मागील काळात तुम्हाला ज्यांनी खूप काही वेदना दिल्या, खूप काही दुःख तुम्हाला पचवावे लागले, पण आता इथून पुढे तुमच्या सर्व काही अडचणी आणि परिस्थितीत ते शुभ परिवर्तन तुम्ही अनुभवू शकाल. ज्यांनी तुमचा वारंवार अपमान करण्याचा प्रयत्न केला होता, आता काही काळातच तुम्ही पाहाल की ते स्वतःहून तुमच्याकडे येऊन आपल्या कृत्यांची माफी मागू लागतील, कारण त्यात तुमची काहीही चूक नसताना तुम्हाला ते सर्व काही त्रास सहन करावे लागले आहेत. मागील काळात काही कारणांमुळे ज्या हाल अपेष्टा तुम्ही सहन केल्या आहेत, आता त्यातून तुम्हाला असा मार्ग काढून दिला जाईल जो तुम्हाला सर्वोत्तम बनवणार आहे. तुमचे नामांकित होणेही, प्रसिद्धीस येणेही तितकेच आवश्यक झाले आहे, कारण मागील काळात जे काही त्रास सहन केले आहेत त्यातून तुम्ही खूप काही शिकला आहात. तुम्ही जे काही शिकला आहात आता तेच तुमची खूप मोठी शिदोरी म्हणून तुम्हाला कार्यास येणार आहे. जेव्हा तुम्हाला खूप काही अनुभव येतात तेव्हा तुम्ही तितक्याच धडाडीने आणि यशाच्या मार्गाने वळू लागता. तुम्ही ते जाणून घेता की हा काही कठीण काळ होता जो मी आजपर्यंत सहन केला आहे. पण एक विसरू नका की मी सतत तुमच्या सोबत आहे, तुम्हाला सहाय्य देत आहे, तुमचे मार्गदर्शन करत आहे.
आता या क्षणाला जे कोणी माझे पवित्र बोल माझे बाळ ऐकत आहे त्यांना माझा आशीर्वाद त्यांच्या इच्छा पूर्ण करणारे आहेत. मी सदैव त्यांच्या पाठीशी उभा राहून त्यांना ते सहकार्य करणार आहे. त्या क्षणाला त्यांनी निश्चिंत असावे, कोणत्याही प्रकारे भयभीत राहू नये, कारण मी त्यांच्यातून ते भय, ते क्लेश, ते दुःख आणि ते खूप काही आजार काढून टाकण्यासाठी आज तुमच्यापुढे उपस्थित आहे. तुम्ही जर हा संदेश मनपूर्वक श्रद्धेने स्वीकार करत आहात तर माझी ऊर्जा तुम्ही सतत प्राप्त करून या सृष्टीतल्या तुम्हाला हवे असलेल्या इच्छांना पूर्ती करणारे माझे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुमचे जीवन सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद, विपुलता आणि भरभराटीने परिपूर्ण करणारे माझे आशीर्वाद दैवी स्वरूपात तुमच्याकडे येत आहेत. त्याला मनपूर्वक स्वीकार करा. कधीही मनातील ताणतणाव असताना एखाद्या कार्याला नवीन प्रारंभ करू नका. जर तुम्हाला काही नवीन कार्य सुरू करायचे आहे तर मनातील ताणतणाव विरहित मन करा आणि मग देवाकडे जेव्हा तुम्ही येता तेव्हा देवाकडे प्रार्थना करा, कारण देव तुमची प्रार्थना ऐकतात याचा अनुभव तुम्ही घेत आहात. जर तुमची मोठी इच्छा पूर्ण झाली आहे तर त्यासाठी देवाचे धन्यवाद द्यायलाही विसरू नका. आणि जर तुम्हाला काही इच्छा आहेत तर ती मनोभावे प्रार्थनेपूर्वक मागायला विसरू नका. देव तुमची प्रत्येक प्रार्थना ऐकत आहे याचा अनुभव तुम्ही लवकरच घेणार आहात. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या गोष्टी तुला अशक्य वाटत आहेत आता त्या काही काळातच पूर्णत्वास जाणार आहेत. तुला मोठ्या यशाची हमी आज मी देत आहे. बाळा, निश्चिंत राहा, कारण माझी कृपादृष्टी तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. विश्वास ठेव, सर्व काही चांगलंच होणार आहे. तुझ्या समस्या लवकरच दूर होतील. सुखी राहा. तुझे जीवन समृद्ध करण्यात येत आहे.
स्वामींचा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश तुम्ही प्राप्त केला असेल आणि मनपूर्वक आशीर्वाद स्वीकार केले असतील तर तुमच्या इच्छा स्वामीदेव पूर्ण करोत. तुम्हाला ते सुख, संपत्ती, वैभव आणि आनंद प्राप्त हो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.